भुतहा कारागृहे भाग 2. कारागृह हे नाव ऐकूनच आपल्या मनात धडकी भरते. आपल्या मनात आधीच त्या अंधाऱ्या कोठडीविषयीचं एक भयंकर चित्र तयार होतं. चार भिंतींमध्ये कोंडलेलं विश्व, त्याला केवळ नावाला असलेली एखादी छोटीशी खिडकी. अशा ठिकाणी आयुष्यातील काही काळ घालवणं म्हणजे खरी शिक्षा. पण जर तीच अंधारी खोली झपाटलेली असली तर? जर तिथे भूतांचा वावर असला तर? आपल्यासोबत त्या अंधाऱ्या खोलीत दिवस रात्र आणखी कोणीतरी राहत आहे, पण तो जिवंत नाही, तर ती एक आत्मा आहे. अशा प्रसंगी त्या कैद्याची काय अवस्था होत असेल? मग ते खरं असो वा त्याचे भास, त्यावर कोण विश्वास ठेवणार? कोण त्याची मदत करणार? गेल्या वर्षी याच दिवशी आपण अमेरिकेतील टॉप 10 हॉन्टेड भयंकर अशा कारागृहांची माहिती घेतली होती, ज्यात प्रत्येक कारागृहांची एक वेगळी आणि तितकीच भयानक गोष्ट आपल्याला ऐकायला मिळाली. आज आपण पुन्हा एकदा असाच थरार अनुभवणार आहोत, भुतहा कारागृहाचा दुसरा भाग, ज्यात आपण पाहणार आहोत ऑस्ट्रेलियातील भयंकर अशी टॉप 10 कारागृहे ज्यांच्या गोष्टी ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. डार्लिंगहर्स्ट जेल, सिडनी, NSW हे ऑस्ट्रेलियातील सर्वात भयानक आणि सर्वात भुतहा तुरुंग म्हणून ओळखले जाते. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की सध्याचे टेफसे सिडनीचे टेक्निकल कॉलेज हे एकेकाळी डार्लिंगहर्स्ट तुरुंग होते आणि सिडनीवासियांना माहीत आहे की ते झपाटलेले आहे. तुम्ही विचार करा की तुम्ही एका शाळेत किंवा एका कॉलेजात शिकत आहात आणि तुम्हाला कळते की ती शाळा किंवा कॉलेज हे एकेकाळी तुरुंग होते. तिथले सध्याचे वर्ग ह्या एकेकाळी कैद्यांना ठेवण्याच्या कोठड्या होत्या. ऑस्ट्रेलियातील टेफसे ईस्ट टेक्निकल कॉलेज हे काहीसे असेच आहे. 1914 मध्ये इथले तुरुंग बंद झाले आणि 1921 मध्ये ही इमारत शिक्षण विभागाकडे सोपवण्यात आली. त्यानंतर लगेचच या इमारतीत चित्रविचित्र गोष्टींना सुरुवात झाली. फाशी देण्यापूर्वी कैद्यांना ठेवलेल्या खोलीत, जिथे आता वर्ग होते, तिथे आणि इतर 2 खोल्यांमध्ये मुलांना काही भयानक अनुभव येऊ लागले. मुलं सांगतात त्या खोल्यांचे दिवे अचानकच लागतात आणि तिथले दरवाजे स्वतःहून बंद होतात. इतकंच नाही तर तिथे मुलांना एका आशियाई महिलेचं भूत दिसते, जे जेलमध्ये कैदी असलेल्या तिच्या पतीला शोधत असते. तुम्ही जर म्हणत असाल की ही मुलांनी पसरवलेली अफवा असेल तर पुढची घटना जरूर ऐका, कारण हा दावा त्याच कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या एका शिक्षिकेने केला होता. त्या शिक्षिकेने शौचालयात भूताचे एक डोके पाहिल्याचा दावा केला आहे.
ज्याला त्याचं शरीरच नव्हतं आणि ते भूत एका दुसऱ्या शिक्षिकेच्या मागे कॉलेजमधून घरापर्यंत गेल्याचे म्हटले जाते. डार्लिंगहर्स्ट जेलची ही गोष्ट जर तुमच्या अंगावर शहारे आणून गेली असेल तर थांबा, कारण आता अशाच अजून 9 कारागृहांची तुम्हाला माहिती ऐकायची आहे. ॲडलेड जेल, SA, 1841 ते 1988 पर्यंत कार्यरत असलेले हे दक्षिण ऑस्ट्रेलियाचे पहिले कायमस्वरूपी बांधलेले तुरुंग होते. पण या कारागृहाचे हेच एकमेव वेगळेपण नाही, कारण हे कारागृह इथे दिसून येणाऱ्या आत्म्यांसाठी एक कुप्रसिद्ध ठिकाण आहे. एका तरुण मुलीला गार्ड टॉवरच्या भिंतीवरून चालताना आणि तिथून अचानक गायब होताना अनेकांनी पाहिले आहे. याशिवाय एका पुरुषाचे भूत तुरुंगाच्या वरच्या पायवाटेवर बिनधास्तपणे फिरताना अनेकांनी पाहिले आहे. इथल्या जल्लादांनी वापरलेल्या खोल्यांमध्ये अतीव दुःख जाणवत असल्याचे अनेक पर्यटकांचे म्हणणे आहे. इथे अचानकच दिसू येणारा अनोळखी प्रकाश आणि आवाज हे देखील ॲडलेड तुरुंग झपाटले असल्याचा एक पुरावा मानला जातो. यामुळे निश्चितच ऑस्ट्रेलियातील सर्वात भयानक भूतांच्या तुरुंगांपैकी या तुरुंगाचा समावेश केला आहे. पेंट्रिज प्रिझन, VIC, 1950 मध्ये कोबर्ग येथे बांधलेले हे ऑस्ट्रेलियातील सर्वात कुप्रसिद्ध झपाटलेल्या तुरुंगांपैकी एक होते, तोपर्यंत जोपर्यंत ते 1997 मध्ये पूर्णपणे बंद झाले नव्हते. नोंदी दर्शवतात की इथे तब्बल 44 मृतदेहांना तुरुंगात सरळ स्थितीत पुरण्यात आले होते. यामागे अशी क्रूर भावना होती की त्यांच्या आत्म्यांना कधीही मुक्ती मिळू नये. कदाचित म्हणूनच हे अस्वस्थ आत्मे अजूनही त्या जागेला झपाटत असतील. तुरुंग कर्मचाऱ्यांनी इथे एका महिलेच्या आकारासारखे दिसणारे एक विचित्र धुके पाहिल्याचे सांगितले होते आणि एका तुरुंग रक्षकाने अलीकडेच इथे गस्त घालत असताना तसेच धुके पाहिले. विशेष म्हणजे तेव्हा सुरक्षा रक्षकाचा कुत्रा घाबरून मागे सरकला आणि तो तिथे जाण्यास नकार देऊ लागला. भयानक बाब म्हणजे आता त्या तुरुंगाचे काही भाग हे निवासी अपार्टमेंटमध्ये रूपांतरित केले जात आहेत. त्यामुळे तिथे अशा गोष्टी जर पुन्हा ऐकायला मिळाल्या तर त्यात काही नवल ठरणार नाही. ओल्ड मेलबर्न जेल, व्हिक्टोरिया या तुरुंगात पहिल्यांदाच मृत्यूदंड देण्यात आलेल्या महिलेचे भूत अजूनही या जुन्या मेलबर्न तुरुंगात आहे असे मानले जाते. त्या महिलेचे नाव होते एलिझाबेथ स्कॉट. तिथल्या कोठडीजवळ अनेकांना अलौकिक दृश्य आणि विचित्र आवाज ऐकू आले आहेत. इतकंच नाही तर कोठडीच्या दारात लोकांना एक राक्षसी भुताटकीची आकृती फिरताना आढळली आहे.
हे तुरुंग 1845 मध्ये उघडले गेले आणि 1924 पर्यंत कार्यरत राहिले. त्यातील सर्वात कुप्रसिद्ध कैद्यांपैकी एक बुश रेंजर नेड केली हा होता. हे तुरुंग आता एक संग्रहालय म्हणून ठेवण्यात आले आहे. ओल्ड वेंटवर्थ जेल, NSW. 1991 मध्ये पूर्ण झालेले हे तुरुंग ऑस्ट्रेलियन डिझाईन केलेले पहिले तुरुंग होते, ज्याची योजना आर्किटेक्ट जेम्स बार्टिन यांनी केली होती. पण आता इथे येणारे पर्यटक इथे भूतांचे आवाज ऐकू येत असल्याचा दावा करत आहेत. पर्यटकांनी त्यांच्या दौऱ्यादरम्यान घेतलेल्या छायाचित्रात लोकांना एक अस्पष्ट पांढरट धुके दिसून येते, जे दोन मानवी आकृत्यांसारखे दिसते. हे तुरुंग 1927 मध्येच बंद झाले आणि 1963 पर्यंत वेंटवर्थ सेंट्रल स्कूलसाठी अतिरिक्त वर्गखोली म्हणून हे वापरले जात होते आणि ते आता एक लोकप्रिय पर्यटन आकर्षण आहे. फ्रेमेंटल प्रिझन, WA. हे प्रिझन 1855 मध्ये स्वतः कैद्यांनी बांधले होते, पण इतर जुन्या तुरुंगाप्रमाणे हे तुरुंग देखील पर्यटकांसाठी खुले केले आहे. या तुरुंगात येणाऱ्या पर्यटकांनी भूतहा अनुभव, विचित्र घटना आणि विचित्र आवाज ऐकल्याचे सांगितले आहे. स्थानिक शिक्षा झालेल्या कैद्यांसाठी हे तुरुंगवासाचे ठिकाण होते आणि अनेकांना इथे खून आणि बलात्काराच्या आरोपाखाली मृत्यूदंड देण्यात आला होता. 1991 मध्ये हे झपाटलेले तुरुंग बंद झाले आणि आता हे पश्चिम ऑस्ट्रेलिया सरकारद्वारे व्यवस्थापित एक सार्वजनिक संग्रहालय आहे. इथल्या कोठडीत जिथे एकेकाळी लैंगिक छळ करणाऱ्या गुन्हेगारांना ठेवले जायचे, तिथे भेट देणाऱ्या महिला पर्यटकांना त्यांच्यावर सतत कोणीतरी नजर ठेवून असल्यासारखा भास होतो. इतकंच नाही तर त्यांना अनेकदा त्यांच्या शरीरावर स्पर्शही जाणवला आहे. Boggo Road Jail, Queensland. Brisbane jail किंवा बोगो रोड जेल हे तिथल्या भूमिगत कारागृहासाठी प्रसिद्ध आहे, जे ब्लॅक होल म्हणूनही ओळखले जाते. हे एक वारसा यादीतील तुरुंग आहे, जे 1883 मध्ये उघडले गेले आणि 1989 मध्ये बंद झाले. हे तुरुंग एका जुन्या तुरुंग रक्षकाच्याच आत्म्याने झपाटले आहे, ज्याची इथल्या दोन कैद्यांनी निर्घृण हत्या केली होती. रात्रीच्या वेळी त्याला सेल ब्लॉकच्या बाहेर कुंपणावरून चालताना पाहिले जाते आणि तो चालत असताना त्याच्या बाजूला चाव्यांचा गुच्छ वाजत असतो असे बोलले जाते. फेनी बे प्रिझन, WA. जवळजवळ एक शतक ऑस्ट्रेलियातील डार्विनमधला हा मुख्य तुरुंग होता. 1882 मध्ये ऑस्ट्रेलियात बांधण्यात आलेल्या या तुरुंगात इथल्या कैद्यांना भूतबाधा आणि पारलौकिक दुसऱ्या जगाचं अस्तित्व जाणवू लागले. इथले कैदी रिकाम्या कोठडीतून दुःखद आक्रोश ऐकू येत असल्याचे सांगत आणि जेव्हा इथल्या तुरुंगाजवळ कोणीही रक्षक नसे तेव्हा इथल्या तुरुंगाचे दरवाजे आपोआपच उघडले आणि आपोआप बंद होत असल्याचे सांगितले जाई. 1979 मध्ये हे कारागृह बंद झाले आणि आता हे ऑस्ट्रेलियाच्या उत्तर भागातील सामाजिक इतिहासाचे चित्रण करणारे संग्रहालय बनले आहे. पण तसे असले तरी इथल्या भूतहा घटना काही अजून कमी झालेल्या नाहीत. पर्यटकांना स्टीलच्या सळ्यांवरून एक अदृश्य हात सरकल्याचे जाणवते. एका कॉरिडॉरवर एका मृतदेहाला फरफटत ओढत नेल्यासारखे आवाज ऐकू आल्याचे वृत्त आहे. मेटलँड जेल, NSW. सिडनीपासून 160 किमी उत्तरेस असलेलं मेटलँड जेल हे 1998 मध्ये बंद झाले तेव्हा हे ऑस्ट्रेलियातील सर्वात जास्त काळ चालणारे तुरुंग होते. येथे एकदा कारागृहात काळा जादू करणाऱ्या एका कैद्याला कैद करण्यात आले होते. सैतानाशी संपर्क केल्यानंतर त्याने तिथे स्वतःला संपवून घेतले. तेव्हा कचरा साफ करणारा एक रक्षक त्याच कोठडीच्या बाथरूममध्ये मनगट कापलेल्या मृतावस्थेत आढळला. त्याच्या रक्ताने लिहिलेल्या संदेशात असे लिहिले होते की सैतानी शक्तींना रोखण्यासाठी त्याला आत्महत्या करावी लागेल. भिंतींवर गूढ भित्तिचित्र असलेली ही कोठडी आजही बंद आहे. इथल्या एका कोठडीत पर्यटकांनी एका कैद्याचे भूत डोलताना पाहिले आहे. इतकंच नाही तर इथे अनेकांना अमानवी शक्तींची भयानक उपस्थिती जाणवली आहे. याशिवाय पर्यटकांना इथे पुरुषांच्या कुजबुजण्याचे आवाजही ऐकू येतात. ओल्ड हॉबर्ट जेल, टास्मानिया. 1800 आणि 1900च्या दशकात फक्त पुरुष कैद्यांना ठेवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या तुरुंगाशी संबंधित भूताटकीच्या अनेक कथा आहेत. त्यामुळे तिथे रक्ताने माखलेल्या फास द्यायच्या जागेवर आजही एक प्रकारच्या दडपशाहीची दाट भावना जाणवून येते. अतोनात छळ आणि मृत्यू अशी भयावहता इथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला जाणवल्याशिवाय राहत नाही. तिथे फिरणाऱ्या काही पर्यटक महिलांना त्यांच्या शरीरावर विचित्र उबदार दबाव जाणवला, जसं की वाफेच्या एखाद्या ढगाने त्यांना मिठीत घेरले आहे. ही होती ऑस्ट्रेलियातील टॉप 10 भूतहा कारागृहे. जर तुम्हाला अमेरिकेतील टॉप 10 भूतहा कारागृहांचाही व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन किंवा कमेंटमधील लिंक पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि या व्हिडिओला फक्त 200 लाईक्स आले तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भारतातील आणि जगातील सर्वात भयानक भूतांनी झपाटलेल्या सर्व कारागृहांची आणि त्यामागच्या भयानक रंजक गोष्टींची एका व्हिडिओतून अशीच माहिती सांगेन.
Bagulboowa.